नमस्कार, मी कोमल स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Komal Shere Diaries. तर आज आपण बघणार आहोत बोंबीलची रस्सा भाजी. अगदी झणझणीत आणि तर्रीबाज अशी आपण बोंबलाची रस्सा भाजी इथे बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. बोंबील मी इथे भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर चणा डाळ, कांदा, खोबरं, अद्रक, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर मी इथे घेतलेली आहे. त्यानंतर सर्व साहित्य आपण एक एक करून तव्यावर भाजून घेणार आहोत. सर्वप्रथम गॅसवर तवा ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर मी एक चिरलेला कांदा त्यावर मी भाजून घेणार आहे. कांद्याचा कलर जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत कांदा आपण व्यवस्थित मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकून व्यवस्थित आपण कांदा भाजून घेणार आहोत. आता आपला कांदा इथे भाजलेला आहे आणि कलरही कांद्याचा असा काळपट झालेला आहे. तर आपण आता कांदा कांद्यामध्ये आपण टाकून घेऊया खोबरं, जे मी खोबऱ्याचे इथे तुकडे करून घेतलेले आहे आणि हे मी सुक्कं खोबरं इथे वापरलेलं आहे. तुम्ही पाहिजे तर इथे खोबऱ्याचा किससुद्धा वापरू शकता. त्यानंतर थोडंसं तेल टाकून पुन्हा एकदा आपण खोबरं आणि कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर खोबरं व्यवस्थित भाजलं की त्यामध्ये आपण टाकणार आहोत अद्रक आणि लसूण. अद्रक लसूण ही व्यवस्थित कांद्याच्या मसाल्यामध्ये आपण व्यवस्थित दोन ते तीन मिनिटे याला परतून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित मसाला आपला पूर्ण व्यवस्थित भाजलेला आहे. तर आपण आता कांदा तव्यावरून काढून घेऊया. त्यानंतर आपण तव्यावर टाकणार आहोत हरभऱ्याची डाळ. मी इथे दोन चमचे हरभऱ्याची डाळ वापरलेली आहे, कारण की मी फक्त दोन व्यक्तीसाठी ही बोंबलाचा रस्सा भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी दोन चमचे धा डाळ इथे वापरलेली आहे. डाळीमध्ये थोडंसं तेल टाकून व्यवस्थित डाळीचा कलर चेंज होईपर्यंत आपण इथे भाजून घ्यायचे आहे. डाळ पण आता व्यवस्थित आपण इथे भाजल्या गेलेली आहे. डाळ आपण आता काढून घेऊया प्लेटमध्ये. हरभऱ्याची डाळ भाजीला लावली की भाजी चांगली घट्ट बनण्यास मदत होते. त्यानंतर मी इथे टाकलेले आहे बोंबीलचे तुकडे. बोंबीलचे तुकडे मी आधीच त्याला पाण्यामध्ये धुवून आणि व्यवस्थित तव्यावर आधी भाजून घेतलेलं होतं, पण पुन्हा एकदा मी त्याला भाजून घेणार आहे थोडेसे कडक होईपर्यंत. आता आपले बोंबीलही इथे व्यवस्थित भाजल्या गेलेले आहे. आता आपला मसाला सर्व भाजून घेतलेला आहे. आता एक एक साहित्य आपण मिक्सरमध्ये टाकून वाटून घेऊया. सर्वप्रथम मिक्सरचं भांडं आपण इथे घेतलेलं आहे. त्यामध्ये मी टाकणार आहे आपली चणा डाळ आणि पाणी न टाकता आपण चणा डाळ अशीच मिक्सरला बारीक पावडर आपण इथे करून घ्यायचे आहे. त्यानंतर मी यामध्ये आपण टाकूया आपला कांदा, खोबरं आणि अद्रक लसूण जे आपण भाजून घेतलेलं होतं ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत.
या पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली तर भाजी अधिक टेस्टी बनते. त्यानंतर यामध्ये टाकणार आहे कोथिंबीर आणि थोडंसं मिक्सरच्या भांड्याला लावून वाटून घेणार आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपण आता मसाला इथे रेडी करून घेणार आहोत. आता आपला मसाला इथे व्यवस्थित वाटून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपल्या मसाल्याला कलरही खूप छान असा आलेला आहे. त्यानंतर गॅसवर ठेवलेली आहे कढई. कढई तापली की त्यामध्ये आपण टाकून घेऊया तेल. तेल चांगलं तापलं की आपण त्यामध्ये घालणार आहोत आपला वाटलेला मसाला. मसाला व्यवस्थित तेलामध्ये आपण परतून घेऊया. मसाला आपला आधी भाजलेला आहे, त्यामुळे जास्त मसाला भाजण्याची आपल्याला गरज नाही आहे. त्यामुळे भाजण्यापुरतं थोडंसं तेल आपण कढईमध्ये टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मसाला आपण त्यामध्ये परतून घेऊया. चार ते पाच मिनटं मसाला परतला की त्यामध्ये आपण टाकूया हळद आणि यामध्ये टाकणार आहोत आपण थोडासा गरम मसाला. गरम मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे भाजीमध्ये. या मसाल्यामुळे भाजीला एक छान अशी चव येते आणि कलरही खूप छान सुंदर कलर असा आपल्या भाजीला येतो. मसाला आता व्यवस्थित आपला परतून झालेला आहे. यामध्ये आपण टाकूया थोडं थोडं गरम पाणी. मी साईडला एका पातेल्यामध्ये गरम पाणी करून घेतलेलं आहे, जेणेकरून थोडं गरम पाणी आपण टाकलं की भाजीला चांगली तरी यायला मदत होते. त्यामुळे जेव्हाही तुम्ही भाजी बनवाल ते गरम पाणी तुम्ही भाजीमध्ये टाकून भाजी बनवा, जेणेकरून त्याला छान असं तेल भाजीवर छान येतं. त्यानंतर मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे, त्यामध्ये मी टाकणार आहे आता बोंबीलचे तुकडे. बोंबीलचे तुकडे आपण मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक ते दोन मिनटं व्यवस्थित मसाल्यामध्ये आपण आपले बोंबील परतून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या भाजीला चव छान येईल. त्यानंतर आपण यामध्ये टाकून घेणार आहोत पाणी. तुम्हाला पाणी जेवढं आहे हवं आहे तेवढं तुम्ही यामध्ये टाकू शकता, जेवढी भाजीची क्वांटिटी तुम्हाला पाहिजे आहे. मी हे दोन व्यक्तीसाठी इथे रस्सा भाजी बनवत आहे, त्यामुळे मी थोडीच थोडंच पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता भाजीला आपण उकळी येऊन द्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपण गरम पाणी भाजीमध्ये टाकलं त्यामुळे खूप छान अशी तरी भाजीला दिसत आहे वरती. त्यानंतर चवीनुसार मीठ आपण यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित मीठ भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा कलर आपल्या भाजीला आलेला आहे. आता भाजीला व्यवस्थित उकळी आलेली आहे. दोन ते तीन मिनटं आपण भाजीवर झाकण ठेवून व्यवस्थित भाजी शिजून बोंबील शिजून घ्यायचे आहेत. आता आपले इथे बोंबीलची रस्सा भाजी तयार झालेली आहे. बोंबीलही चांगले व्यवस्थितपणे आपले इथे शिजलेले आहेत.
तुम्ही या प्रकारची भाजी नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही भाजी कशी वाटली. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या व्हिडिओजला शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवनवीन जर तुम्हाला व्हिडिओ नॉनव्हेजचे जर व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता आपली इथे भाजी तयार झालेली आहे, बोंबीलची रस्सा भाजी अगदी झणझणीत अशी.